शेवटचा प्रश्न.
विधानसभेतील विरोधी पक्षनेत्याच्या नियुक्तीमध्ये सरकारची कोणतीही भूमिका नसून हा पूर्णपणे विधानसभा अध्यक्षांचा निर्णय आहे, असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं आहे. ते आज मुंबईत विधानभवनाच्या परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. यावेळी त्यांनी जनसुरक्षा कायद्याच्या आवश्यकतेवर देखील भर दिला.
विधिमंडळामध्ये असणं की नसणं, ते नियमामध्ये बसत आहे की नाही बसत आहे, हा संपूर्ण निर्णय, हा संपूर्ण अधिकार माननीय अध्यक्ष महोदयांचा आहे. याच्यामध्ये सरकारचा कुठलाही रोल नसतो. ती निवडणूक अध्यक्ष महोदय डिक्लेअर करतात आणि नियमानुसार जर का आकडे असतील तर ते करतील किंवा जे काही विधिमंडळाची जी नियमावली आहे त्या नियमानुसार माननीय अध्यक्ष महोदय निर्णय घेतील.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी करत विरोधी पक्षाच्या सदस्यांनी आज विधिमंडळ परिसरात सरकारविरोधात घोषणाबाजी केली. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस.